नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी हिंदू भाविकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करत परभणीतील सकल हिंदू समाजानं 24 एप्रिल 2025 रोजी जिल्हा बंदची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन सादर करून बंदची अधिकृत माहिती देण्यात आली आहे. या भीषण हल्ल्यात 26 निष्पाप भाविकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हे भाविक धार्मिक श्रद्धेने यात्रेला गेले असताना अचानक झालेल्या अतिरेकी हल्ल्यात बळी पडले. या अमानवी कृत्यामुळे संपूर्ण देशात शोककळा पसरली असून परभणीकरांनीही या विरोधात आवाज उठवण्याचे ठरवले आहे. या भ्याड हल्ल्यामुळे हिंदू समाजाच्या भावना प्रचंड दुखावल्या असून निषेध म्हणून परभणीत 24 एप्रिल 2025 रोजी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. सायंकाळी 5 वाजता परभणी येथील शनिवार बाजार या ठिकाणाहून हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात येणार आहे. शहरातील सर्व व्यापारी, व्यावसायिक दुकाने आणि वाहतूक बंद राहणार असून नागरिकांनी शांततेच्या मार्गाने या बंदमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. काश्मीरमधील पहलगाम येथील अमानुष घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी परभणी शहरात 24 एप्रिल रोजी विविध संघटनांच्या वतीने बंदचं आवाहन करण्यात आलं आहे. हा बंद शांततेत पार पाडावा असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी केलं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत डॉक्टर काळे बोलत होते. त्यांनी नागरिकांना शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखावी तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे सांगितले. जिल्हा प्रशासनाने सर्व संबंधित यंत्रणांना सज्ज राहण्याचे निर्देश या प्रसंगी दिले. बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोनसीकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शिक्षणाधिकारी आशा गरुड, सुनील पोलास, निवासी आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्याण कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.